असं कोणी नसेल की ज्याला केळीचे chips आवडत नाहीत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा प्रकार आहे. तर अगदी मार्केटसारखे आपण आज केळीचे कुरकुरीत असे chips बनवणार आहोत. त्याच्यामध्ये मी भरपूर असे टिप्स सांगितलेले आहेत ज्याच्यामुळे तुमचे जे chips आहेत अगदी मार्केटसारखे होतील. तर त्याच्यासाठी इथे आपण कच्ची केळी घेतलेली आहे. मार्केटमध्ये अगदी सहज केळी भेटते. तर जेव्हा आपण मार्केटमधून आणतो लगेच आपल्याला याचे chips तयार करून घ्यायचे आहेत. जास्त दिवस ही केळी ठेवली तर ती थोडीशी मऊ पडते आणि त्याचे chips आहेत ते व्यवस्थित होत नाही. तर स्पेशली चिप्ससाठी वेगळ्या प्रकारची केळी असते. या केळीपासून सुद्धा खूप सुंदर असे chips होतात. पण जी स्पेशली वेपर्ससाठी केळी असते त्याचं जे मागचं टोक आहे ते थोडंसं लांब असतं आणि आतून ती थोडीशी पिवळसर असते. मी तुम्हाला कट केल्यानंतर दाखवेल. आणि ही केळी आहे ती स्पेशली भाजी वगैरे बनवण्यासाठी वापरली जाते, पण अप्रतिम याचीसुद्धा chips तयार होतात. मी ही केळी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला कट करून दाखवते. तर आतून तुम्ही पाहू शकता ही केळी आहे ती पांढरी आहे. तर ही भाजीसाठी वगैरे वापरली जाते. आणि जी चिप्ससाठी स्पेशली केळी असते ती आतून पिवळसर असते. ती प्रत्येक वेळेस आपल्याला भेटेल असं नाही, तर ती भेटली तर अतिउत्तम. तुम्हाला ती केळी नाही भेटली तर ही सुद्धा तुम्ही केळी इथे वापरू शकता. थोडी पांढरट असते, मग chips आपले थोडेसे पांढरे होतात. जसे मार्केटमध्ये पिवळसर असतात बघा तसे होत नाही. जी पिवळी केळी आहे ती भेटली तर अगदी मार्केटसारखे सेम chips तयार होतात. चवीमध्ये काहीच फरक होत नाही. याच्यानंतर याची आपल्याला साल काढायची. कच्च्या केळीचे साल काढणं फार कठीण जातं, तर त्याच्यासाठी इथे एक ट्रिक आहे. ज्या केळीच्या शिरा आहेत त्याला आपल्याला या पद्धतीने कट लावून घ्यायचे. खूप आतपर्यंत कट करायचं नाही आहे. जी साल आहे तितपतच आपल्याला याला याप्रमाणे मार्क्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर याच्या साल आपल्याला काढायचं आहे. अगदी सहज याचं साल निघतं बघा, तुम्ही पाहू शकता. मी अजून एक केळी तुम्हाला सोलून दाखवते. तर याच्या ज्या शिरा आहेत त्याच्यावर मी कट मारलेले आहेत, आतपर्यंत नाही मारलेले. तर एक साल थोडीशी मोकळी केली की पहा किती सहज याचे साल निघते. तर chips बनवताना आपल्याला सगळ्या साली अगोदरच सोलून नाही ठेवायचे, एक एकच केळी इथे सोलायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला चिप्सची किसणी घ्यायची आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती घेऊ शकता. शक्यतो मीडियम साईजचीच घ्यायची, खूप जास्त जाडसर नाही ठेवायची किंवा खूप पातळ नाही घ्यायची. तर त्याच्यानंतर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल कितपत गरम असावं त्याच्यासाठी काय करायचं, केळीचं जे एक साल आहे ते तेलामध्ये आपल्याला थोडंसं बुडवून पाहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता याला आता भरपूर प्रमाणामध्ये बुडबुडे येतात ते.
तर केळी आपण स्वच्छ धुतलेली होती, त्याच्यामुळे सालसुद्धा स्वच्छ आहे. असं बुडवून पाहिलं की एक आपल्याला तेलाचा अंदाज येतो. त्याच्यानंतर आपल्याला किसणीने डायरेक्टली तेलामध्ये chips आहेत ते किसून घ्यायचे. हे करत असताना आपली जी किसणी आहे त्याच्यामध्ये आणि कढईमध्ये अंतर ठेवायचे, नाही तर तेल पूर्ण खाली सांडू शकतं. तुम्हाला असं थोडंसं कठीण जात असेल तर एखाद्या ताटामध्ये तुम्ही किसून नंतर chips याच्यामध्ये टाकू शकता. जे तेलाचं टेम्परेचर आहे याच्यापेक्षा अजिबात जास्त असायला नको. जर टेम्परेचर जास्त असेल तर काय होतं, आपले chips आहेत ते लगेच करपतात, आतून एकदम मऊ राहतात आणि वरतून ते लालसर होतात, ते खायला अजिबात चांगले लागत नाही. या पद्धतीनेच आपल्याला chips तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम हे करत असताना लोच ठेवायची. सुरुवातीला आपण जेवढं टेम्परेचर सेट केलेलं होतं तेवढंच. तुम्ही सुरुवातीला पाहू शकता की खूप जास्त चिप्समध्ये आपल्या तेलाचे बुडबुडे आहेत बघा. जसे आपले chips तळल्या जातात त्याच्यावरचे जे बुडबुडे आहेत ते पूर्णपणे बंद होतात. त्याच्यानंतरच आपल्याला हे chips काढायचे आहेत. हे पहा, एकदम क्रंची असे आपले chips तयार झालेले आहेत आणि हे काढताना एखाद्या चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत, कारण याच्यामधली जी वाफ आहे ती चाळणीमधून निघून जाते आणि ते मऊ पडत नाहीत. ताटात जरी काढले तरीही मऊ पडत नाही, पण काही आपण चाळणीमध्ये काढले तर काही चान्सेसच राहत नाही की ते मऊ पडतील. याच्यानंतर आपल्याला याच्यावर मीठ टाकायचं आहे. तर मी इथे काही सॉल्टेड आहे आणि काही तिखट chips बनवणार आहे. तर जेव्हा आपले chips गरम असतात तेव्हाच याच्यावर आपल्याला मीठ टाकायचं आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पूर्ण चिप्सला अगदी हलक्या हाताने चोळून घ्यायचे. जर थंड chips झाल्यानंतर तुम्ही याला मीठ लावलं तर ते व्यवस्थित चिटकत नाही. तर त्याच्यानंतर मी इथे दुसरी बॅच तळून दाखवणार आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण जास्त प्रमाणात chips तेलामध्ये टाकले तर काय प्रॉब्लेम्स येतात ते मी इथे सांगितलेलं आहे. तर इथे मी पूर्ण एक केळी याच्यामध्ये टाकलेली आहे बघा. तर आपण जास्त प्रमाणात chips टाकले तर तेलाचं जे टेम्परेचर आहे एकदम कमी होऊन जातं आणि आपले chips आहेत ते तुटायला लागतात. अशा वेळेस काय करायचं, गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आणि तेलाचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन करायचं. खूप जास्त वेळही आपल्याला हाय फ्लेम ठेवायची नाही आहे. असं वाटलं की तेलाचं टेम्परेचर आता व्यवस्थित झाले, आपले chips आहेत ते सेट झाले, त्याच्यानंतर परत लो फ्लेम करून आपल्याला chips तळून घ्यायचे आहेत. आणि हे तळत असताना जे एकमेकांना चिकटलेले chips आहेत ते आपल्याला सेपरेट करायचे आहेत. थोडेसे तळल्या गेले, सेट झाले की ते सहज ते सेपरेट होतात. जेव्हा आपण केळी कट करतो त्याच्यामधून एक चिकट असं पाणी निघतं, त्याच्यामुळे ते एकमेकांना चिकटतात बघा. तर ते या पद्धतीने आपल्याला मोकळे करून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. तर तुम्हाला जास्त प्रमाणात chips बनवायचे असतील तर मोठ्या साईजचीच इथे कढई वापरायची आहे. तर ही सुद्धा आपली बॅच तळून झालेली आहे, ती सुद्धा आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये काढायची आहे. याच्यावर सुद्धा गरम असतानाच आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि त्याचप्रमाणे इथे मी लाल तिखट टाकणार आहे. इथे मी काश्मीरी तिखट आणि जी तिखटवाली मिरची आहे ती थोडी मिक्स करून याच्यामध्ये टाकलेली आहे. तर तुम्ही सिंपल असेही करू शकता किंवा वेगवेगळे मसाले याच्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे वेगवेगळ्या फ्लेवरचे आपले जे chips आहेत ते तयार होतील. तर इथे तुम्ही पेरी पेरी मसाला वापरू शकता, चाट मसाला वापरू शकता, तुम्हाला जे फ्लेवर्स आवडतात त्या फ्लेवरचे तुम्ही इथे chips तयार करू शकता. तर मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता या पद्धतीचे उभ्या साईजचे थोडेसे chips असतात. तर या पद्धतीने केळी पकडली की या पद्धतीने तुम्ही असे chips तयार करून घेऊ शकता. तर असे chips तयार करायचे असतील तर कढईची साईज आपल्याला मोठीच ठेवायची आहे, म्हणजे आपले chips व्यवस्थित तळल्या जातात आणि आपल्याला पूर्ण मोठ्या केळीचे जरी chips बनवायचे असतील तरी ते अगदी सहज तळल्या जातील. हे पहा, ही बॅचसुद्धा आपली छान तळल्या गेलेली आहेत, एकदम क्रिस्पी क्रंची आपली chips तयार झालेले आहे. यालाही आपण मसाला तयार करून घेऊया. तर हे तुम्ही पाहू शकता. तर मी इथे काही मिठाचे बनवलेले आहेत. माझा लहान मुलगा तिखट खात नाही, त्याच्यासाठी मी इथे सॉल्टेड काही बनवलेले आहेत आणि काही तिखट बनवलेले आहेत. एकदम क्रंची असे आपले हे chips तयार झालेले आहेत. बघा, मी तुम्हाला इथे काही chips तोडून दाखवते. बघा किती क्रंची झालेले आहेत आणि जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत जशाला तसेच क्रंची राहतात. हे स्टोअर करण्यासाठी आपल्याला एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये पूर्णपणे थंड झाल्यानंतर भरून ठेवायचे आहेत. भरपूर दिवस टिकतात आणि जसे आत्ता आहेत तसेच राहतात, खायला चविष्ट लागतात. जसे मार्केटमध्ये असतात त्याच पद्धतीचे हे chips बनवून तयार होतात. एखादं डझन जरी आपण केळी आणली तर याच्यापासून आपले भरपूर असे chips तयार होतात. घरच्या घरी खूप टेस्टी आणि हेल्दी असे आपण chips इथे बनवू शकतो.